नमस्कार मित्रांनो, मी शुभ VMC blog या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं हार्दिक स्वागत करत आहे. आणि आज आपल्या VMC blog या यूट्यूब चॅनलच्या कॉम्प्युटर नॉलेज या प्लेलिस्टचा आजचा हा आपला पहिला व्हिडिओ असणार आहे. आणि आपण यामध्ये शिकणार आहोत कॉम्प्युटर कसे चालू करायचे आणि कॉम्प्युटर विषयी थोडक्यात बेसिक माहिती जाणून घेणार आहोत. चला तर जाणून घेऊया. तर कॉम्प्युटरच्या कोणत्या भागाला काय म्हणतात? हा माऊस आहे. माऊसमध्ये दोन प्रकार असतात आणि वायरलेस आणि वायरवाला. तर आपण हा वायरवाला वापरत आहे आणि सध्याचे माऊस कनेक्ट करण्याचा जो पोर्ट येत आहे जास्त करून तो USB आहे. कीबोर्डला पण USB वापरला जाते. आपण यावर एक वेगळा व्हिडिओ बनवणार आहोत, त्याविषयी वेगळी माहिती जाणून घेऊ. तर कॉम्प्युटरच्या या भागाला माऊस असे म्हणतात आणि जे आपण टाईप करत असतो कॉम्प्युटरमध्ये ते याच्यावरून टाईप करत असतो आणि याला कीबोर्ड असे म्हणतात. मॉनिटरवर जे आपल्याला दिसते म्हणजे की आपण बघतो स्क्रीन, जे की आता तुम्ही आपल्या भाषेमध्ये आपण त्याला टीव्ही म्हणतो किंवा स्क्रीन, टच स्क्रीन असं आपण काही पण म्हणू शकतो. तर कॉम्प्युटरच्या भाषेमध्ये जे की आउटपुट डिव्हाइस आहे कॉम्प्युटरचा त्याला मॉनिटर असे म्हणतात. कॉम्प्युटर तर कॉम्प्युटरच्या भाषेमध्ये याला CPU असे म्हणतात. तर यामध्ये motherboard, processor, graphic card, RAM वगैरे वगैरे मिळून हा पूर्ण युनिट तयार होतो. तर कॉम्प्युटर कसे चालू करायचे ते जाणून घेऊया. ही पॉवर पिन, या पिनीला पॉवर पिन असे म्हणतात. ही पॉवर पिन जेव्हा आपण बोर्डामध्ये लावतो, बटन वगैरे चालू केलं बोर्डाचे, ही मॉनिटरची पिन आहे. कॉम्प्युटरच्या कॅबिनेटवर एक पॉवरचं बटन असते. आता वेगवेगळे कॅबिनेट असतात आणि वेगवेगळे बटन पण असू शकतात. तर आपण या कॉम्प्युटरच्या बॉक्सवरील हे जे बटन दाबलं तर कॉम्प्युटर चालू झाले. कॉम्प्युटर स्टार्ट होण्याची प्रोसेस आपल्याला मॉनिटरवर दिसून येते. मित्रांनो, आता कॉम्प्युटर चालू झाले. आता या स्क्रीनला म्हणतात मॉनिटर आणि आपण जे बघतो त्याला आउटपुट असे म्हणतात, जे की कॉम्प्युटर आपल्याला देत आहे. या स्क्रीनला आउटपुट म्हणतात. आता आपल्याला पासवर्ड वगैरे टाईप करायला लागते, तर आपल्याला टाईप करण्यासाठी एका किंवा कॉम्प्युटरच्या भागाची म्हणजे कीबोर्डची आवश्यकता लागते. तर कीबोर्ड आपण चालू करण्यासाठी कीबोर्डची पिन आपण USB पोर्टमध्ये लावत आहे. हा आपला कीबोर्ड चालू झालेला आहे. तर आपला RGBचा कीबोर्ड आहे, त्यामुळे आपल्याला लाईट वगैरे दिसतात.
आता पासवर्ड टाकून घेऊ आपण टाईप करण्यासाठी. जसं की मी आता माझा पासवर्ड टाकून घेईल आणि एंटर दाबेल. कोणतेही ॲप्लिकेशन ओपन करण्यासाठी आपल्याला त्यावर जावं लागते, तर त्यासाठी आपल्याला काय पाहिजे, तर माऊस पाहिजे. तर माऊस चालू करण्यासाठी आपण USB ची पिन USB सॉकेटमध्ये लावणार आहोत. माऊस कसे चालू झाले हे कसं बघण्यासाठी माऊसच्या खालच्या साईडला एक लाईट येते. हे लाईट जेव्हा चालू होईल तेव्हा माऊस चालू झाले असे समजायचे. माऊसची पिन आपण USB सॉकेटमध्ये लावल्यानंतर मॉनिटरवर जो ॲरो असेल तो इकडे तिकडे पळताळून दिसत जाईल आपल्याला. ही जी स्क्रीन दिसते म्हणजे की आउटपुट, तर याला OS म्हणतात. आपण सध्याचं OS वापरत आहे आपण विंडोज 10. तर यावर आपण वेगवेगळे OS असतात, जसं की विंडोज 7, विंडोज 8, विंडोज 8.1. आपण हा विंडोज 10 हा OS वापरत आहे, म्हणजे की ऑपरेटिंग सिस्टीम. आता विंडोज 10 मध्ये या खालच्या काळ्या पट्टीला टास्क बार असे म्हणतात आणि या बटनाला स्टार्ट बटन असे म्हणतात. आता आपण स्टार्ट बटनवर जाऊ आणि वर्डपॅड हे शब्द टाईप करू. कीबोर्डच्या सहाय्याने वर्डपॅड हे शब्द टाईप करू. हे आपण स्टार्ट बटनवर माऊसचा ॲरो स्टार्ट बटनवर नेऊ आणि इथं वर्डपॅड असं टाईप करू. वर्डपॅड हे कॉम्प्युटरचं ॲप्लिकेशन आहे जे की आपण त्याच्यामध्ये टाईप करत असतो. तर WORD Word PAD pad असं टाईप केल्यानंतर वर्डपॅड हे ॲप्लिकेशन येते. आता हे चालू करण्यासाठी आपल्याला माऊसचा ॲरो ओपन या याच्यावर न्यायला लागते, ओपन या बटनावर न्यायला लागते. ओपन या बटनावर नेऊन आपण ओपन या बटनावर जाऊन वर्डपॅड असे चालू केले. आता इथं आपल्याला जर टाईप करायचं असेल तर कीबोर्ड आपल्याला लागतो, तर म्हणून कीबोर्ड आणि माऊस हे कॉम्प्युटरचे दोन महत्त्वाचे पार्ट आहेत. आपल्याला याच्यावर टाईप करायचं, जसं की मी आता टाईप करतो VMCBLO vmcblogs हे आपण टाईप केलं. आपण हे टाईप केलं. तुम्हाला जर काही टाईप करायचं असेल तर तुम्ही कीबोर्डच्या सहाय्याने टाईप करू शकता.